खुलताबाद तालुक्यातील गदाना, सुलतानपूर, भांडेगाव, खुलताबाद शहर आदी ठिकाणी आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते ऐंशी लक्ष रुपयाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं आहे.
आमदार सतीश चव्हाण यांनी खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे गाव अंतर्गत सीसी रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये, सुलतानपूर येथील मस्जिद परिसरात सामाजिक सभागृहाचे बांधकाम करण्यासाठी दहा लाख रुपये, भांडेगाव ते जाफरवाडी रस्त्यावर नळकांडी पूल करण्यासाठी दहा लाख रुपये असा एकूण तीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. सदरील विकास कामे पूर्ण झाले असून आज या कामांचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील श्रीखंडे, राष्ट्रवादीचे काँग्रेस तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, गंगापूर खुलताबाद विधानसभा अध्यक्ष अशोक गायकवाड, माजी सभापती महेश उबाळे, माजी सभापती सुरेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष गजानन फुलारे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद जाधव, अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष श्री जावेद पटेल यांची उपस्थिती होती. Ramlal Nimbhore, A I News, Khultabad.